सर्वांचं मी स्वागत करते आणि आज मला द्यायची आहे दोन किलोची बिर्याणी. तर इथे ठेवलेले आहे पाणी उकळायला आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे पुदिना, कोथिंबीर, मसाला वेलची, तेजपत्ता, शहा जिरे आणि चक्रफूल. तर छान आता हे पाणी उकळून घ्यायचं आहे आणि इथे घेतलेली आहे आपण मोठी शेगडी, बघू शकता. आणि शेगडीवर पहिल्यांदा आपण बनवणार आहोत तर बिर्याणी मस्त अशी, कारण छोट्या शेगडीवरती पाणी पटकन उकळायचं नाही आणि खूप वेळ लागायचा, त्याच्यामुळे आपण ही मोठी शेगडी घेतलेली आहे खास बिर्याणीसाठी. तर चला, इथे गाजर कापून ठेवलेला आहे, फ्लावर कापून ठेवलेला आहे, कट करून ठेवलेले आहे, ते बघू शकता. काजू ठेवलेले आहे. चाळीस मिनटं तांदूळ मी मस्त असे भिजवून ठेवलेले आहे आणि छान असे तांदूळ भिजलेले आहे, बघू शकता. बोलत आहे शिल्पावरती बघ. <laughs> आणि पाण्याला उकळी आलेली आहे आणि छान तांदूळ याच्यामध्ये आपण टाकून घेतलेले आहे. आता छान असा मोकळा असा भात शिजवून घ्यायचा आहे. आणि बिर्याणीच्या भरपूर रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, बिर्याणीच्या प्रॉपर रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, त्याच्यामुळे मी आता छोटे छोटे शॉर्ट टाकत आहे बिर्याणीचे. बघू शकता छान असा ता भात आपला शिजत आलेला आहे. आपल्याला ऐंशी टक्के भात शिजवायचा आहे आणि वीस टक्के भात हा आपण दम देताना शिजवणार आहोत. आणि इथे ठेवलेली आहे मस्त अशी चाळणी, त्याच्यामध्ये आपण आता हा भात ओतून घेणार आहोत.
चालू नाही करू ना? करू का? चालू.
छान अशा भाज्या तळून घेत आहे मी एकीकडे. आणि छान असा गुलाबी असा कांदा तळून झालेला आहे, बघू शकता. आणि हा उन्हाळ्यामध्ये सुकवलेला कांदा आहे, तर किती छान गुलाबी तळून झालेला आहे. आणि मस्त अशी तयार झालेली आहे बिर्याणीची भाजी, बघू शकता किती टॅम्पटिंग दिसत आहे. आणि इथे ठेवलेलं आहे केशरचं दूध, किती छान झालेला आहे, अगदी मोकळा फरफरीत झालेला आहे. हे बघा, अगदी फडफडीत झालेला आहे मोकळा. आता आपण लेअर लावायला घेऊया. चला आता मस्त आपण लेअर लावायला घेऊया. आणि बघू शकता भात अगदी मस्त असा मोकळा झालेला आहे.
एक लेअर भाजीचा भाताचा, एक लेअर भाजीचा आणि मस्त असं याच्यावरनं टाकायचं आहे तूप. आणि तुपामुळे ना बिर्याणी एकदम छान अशी मस्त तूप टाकून घ्यायचं आहे आणि तुपामुळे बिर्याणी ओलसर राहते, मस्त छान मऊ. आणि अशा पद्धतीने आपण सगळे लेअर लावून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने छान लेअर लावून झालेले आहे. आणि आपण आता फायनल फायनल जो लेअर आहे टॉपचा, मस्त असं तूप टाकून घ्यायचं आहे. केशर, कोथिंबीर, पुदिन्याची पानं, मस्त असा तळलेला कांदा. एकदम टॅम्पटिंग अशी बिर्याणी आपली तयार झालेली आहे, बघू शकता. आणि मस्त असे काजू. आणि ही बिर्याणी द्यायची आहे आपल्याला भांडूपला, तर ते येऊन घेऊन जाणार आहे. आणि मस्त असे बिर्याणीला आपण देणार आहोत स्मोक. अरे छान कोळसा पेटवून घेतलेला आहे मस्त.
आणि मस्त अशी आपण हे पॅक करून घ्यायची आहे बिर्याणी. खूप छान पॅक करून झालेला आहे. आपण आता एक दहा ते पंधरा मिनटं दम द्यायचा आहे, कारण छान भात वगैरे सगळं छान शिजलेलं आहे. तर गॅसवरती गॅस चालू केलेला आहे आणि तव्यावरती आपण टोप ठेवलेला आहे. एक दहा ते पंधरा मिनटं दम द्यायचा आहे, जास्त वेळ नाही द्यायचा आहे. इकडं. आणि फायनली बिर्याणी तयार झालेली आहे, बघू शकता. कोळसा काढून घेऊया आणि जास्त आपण तिला उलट पुलट करणार नाही आहे. तर बघू शकता छान असे तांदूळ आणि छान मसाला झालेला आहे. द्यायची आहे अशीच्या अशीच, त्याच्यामुळे जास्त आपण तिला खालचीवर नाही करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.